म्हणल्यात वारुळामुळं.
आणि याला तर बिळ लय आहे.
हा हा, तिथेच होतं.
सगळी भेट्यात वारूळ म्हटलं की सर्पमित्र भेट नाहीत. आटपाडीकरांची ठीक चांगलं आहे.
त्याला चावले.
आपण खाली सुनीलच्या घरापाशी इथं राहायला आहे.
हा, बघितलं सर. हा, आत्ता लक्षात आलं.
हे थांबा थांबा, पाणी चालू करतो.
हा, चालू करा, त्याच्यात सोडा.
होय, मुंग्या भरपूर आहेत खाली पायात.
आपल्या कवठेमंकाळ तालुक्यात असलं वारूळ नसेल. हा.
नाही नाही, कोणाला नाही. पाणी चालू करा का बघा, पडतंय का?
हो, आपल्या तालुक्यात अख्ख्या नसेल.
डोकीत कर वाळला आलंय.
वारूळ आलंय.
इथं दुकानात आहे का बघायला पाहिजे सुनील? पोरगीला आणायला नाही का?
पोरगी वैतागल्या, ती वारूळ बघून चला म्हणली असते तिथनंच. ह्याला JCB लागतोय. आत्ताच गेल्या श्रद्धा इथनं, आत्ता क्लासमधनं गेल्या. कवठेमंकाळमध्ये मित्रांनो, या वारुळात भर मानवी वस्तीत किती उंच वारूळ आहे तुम्हाला दाखवलेला आहे मी. औंढेकर आहेत, आटपाडीकर आहेत, कॉल आहे सरांचा. खरंच भरपूर असं मोठं वारूळ आहे.
मराठीत सांगायला लागलोय ना.
थांब तर जरा.
मी उठतो पहिला.
घर मालकीन गरीब नाही, निर्जरा माईची फॉलोवर आहे. हा, गुड्डू मोरिया ओळखताय, निर्जरा मॅडमला ओळखताय आणि घरापुढे एवढं वारूळ ठेवलं.
हे करा, पॉज करा.
मुरलीवाला ओळखताय का नाही? मध्ये वारूळ आहे माझ्या डोक्यावर, आसपास मानवी वस्ती आहे, रिकामे प्लॉट आहेत. ते शेड जे आहेत तिकडे व्हिडिओ दाखवा, त्यांचा तो रिकामा प्लॉट आहे, त्यांनी पण तिथं सामान भरलं सगळं. आणि हे भोसले म्हणून आहेत जायगवानचे, त्यांच्या घरासमोर हे वारूळ आले. आता मी चालू करतो सुरुवात. पाडू काय, पाणी बंद कर, बंद कर, कसला पण नाग येऊन ते.
विजय पाटील, हो, खाली खाली बुडात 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 काढा, वरनं मनांड असं.
भाऊ. हा?
मला सांगा, पाणी बंद केलं, मोटर चालू पण पाणी हे
नाही, वर जाते.
मला लक्ष ठेव बरं का.
मोटर बंद केली का?
मला लक्ष ठेव तरी पण पलीकडे.
काय सर्प मित्राला काम लागेल.
हो, खाल्लं नुसतं काढा, वरचं बनाना पडतंय खाली.
आणि पुन्हा खाली खाली गेला असलं तर कसं काढायचं वर?
पुन्हा हुंडीचं JCB लावायचं.
हो पाटील.
परत बघ आटपाडीचं, परत आटपाडीचं आणायचं.
खालचं मारा, खालचं मारा, खाली खाली खाली.
तुम्ही वारुळाला अगरबत्ती लावताय, ह्याच्यावरूनच कळते की वारुळ तुम्ही पाळलाय.
ही झाले बाबा तयार.
हो, मोठं वारूळ आहे.
ते येतंय बरं का, जनावराला येतंय बघा ते.
अहो, ती लाल मुंगी आहे, त्याला बेकार चावते त्या. आहे का भाऊ?
सुरुवातीला म्हणून काढतो.
सगळीकडे पाणी सोडलंय.
माती तर एवढी भारी असते ना ह्याची.
निव्या काय भरून?
<laughs> चुल बनवायला लय भारी आहे, भाऊ.
हा.
हा.
गड्ड्यानं फडक्यात गरम करायचं.
ऐक,
तर मित्रांनो, सर्प मित्राला सुद्धा एवढं कष्ट करावं लागतं.
हे बघा म्हणाव,
चष्मा पडेल खाली.
त्याला बी कमेंट कोणता टाकतो या.
हम्म.
लाखभर रुपये येते का नाही महिन्याला कमाल?
मग कुदळ घेतली असती का?
नाही नाही, तर मी पण घेतोय की दोन महिन्याला लाखभर कमवतो मी पण, तरी पण मी कुदळ नाही, फावडा गमेला सगळे घेतो.
चार माणसं ठेवली असती संघ.
हाय ग,
पाईप घेतो बाजूला.
तिथंच तिथंच होतं भाऊ, बरं का, तिथंच होतं ते.
हाय ग
आहे का? <laughs>
हा, सगळं द्या थोडं थोडं.
विठ्ठला भगवंता पांडुरंगा. नाही आलं आता आटपाडी जेसीबी लावूया.
तुझं नाही ते तुमचा
सोना चांदीचा धंदा बंद करून देवान बुद्धीचा.
राजस्थानला खोलू की करा की जरा.
हा
राजस्थानमध्ये लई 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 घेते लोक. सर्व चालू.
अहो, ती लाल मुंगी लय बेकार चावते.
हां, जागा पडली आपल्या राजस्थान.
हा हा
हां, दोन्ही व्याप चालू राहणार. हे साप धरायचा नाही हे दोन.
राजस्थानला पण पकडते की काळा तिथं आहे, ब्लॅक कोबरा.
बघा ही गड्डा आहे का नाही, रोज कामाला येते बघा, उपयोगाला येते.
तुम्ही लक्ष ठेवा.
काय करता?
जनावरांच्या याला येते माहिती आहे का?
काढा ते, महत्वाचं आहे का? आणि मित्रांनो, जनावरला शेकायला हा काय गड्डा आहे तो दाखवलाय.
फडक्यात घालून गरम करून शेकायला.
ठेवा ते, देवाचं काय आहे.
वास घेऊन साप येणार, तुम्ही घेऊन
त्याला प्लॅस्टिकच्या पिशवीत घाला, ते का लय जनावराला लागतंय.
आणि
काय होतंय सर सांगा त्याचं?
जनावराला ते सूज येते ना, यावरती गरम करून शेकलं की ते
हा, कमी येतंय. ओ ते घाल रे भैया प्लॅस्टिकच्या पिशवीत, आजी ठेवा.
आणि ते तिकडं तिकडं अडकव तिकडं.
हा
ते सर तुमच्यातच जनावर आहे, नाही जाऊ.
नाही, आमच्यात नाही जाणार. हा सर, तुमच्यात न्या.
आमच्यात नाही जनावर.
औंढीकर तुम्ही एकदा धाडस करा, घ्या, सगळ्यांचा हात लागून दे.
इथे इथे ह्या बाजूला जरा का
हिकंड हिकंड औंढीकर इकडे या तुम्ही.
ते आता मनानं पडतंय वर,
हा, इकडचं इकडचं पोखरा पाडायचं नाही त्याला.
मनानं येते खाली.
हा
हे यांचं घर पाडल्यावर काय पाप तर होत नाही.
काय माहीत आता ते आम्हाला लागणार. अर पडलं.
ढकलायच होतो.
नाही, इकडं काढायला पाहिजे त्या बाजूला.
हा
दिसतं दिसतं का बघा.
नाही.
काय ते नाही एवढंच असतं की वर आला असतं का?
एवढ्यावर नाही ते खाली लय मोकळे खाली.
खोरा ना, खोरं घ्या.
पोरं आहे का पोरं वडा
जरा ही चौका जरा वडा.
ए भैया खोर
खालतं वडा, खालतं खालतं त्या बाजूला
इकडे जाऊन दे. हा,
पलीकडे पलीकडे खालतं टाकला.
कशी कशी रचना आहे बघा, लय भारी रचना आहे.
रचना लय भारी.
अरे बघ कसं केलं.
नाही त्याच्यात सोडा, असलं उंच वारुळाचा सत्यानाश केला. हाय ग,
नाही होत गेलं खाली एवढ्याच राहते बी ते. एवढी बिळ आहे त्याला काय एक बिळ आहे बी. गड्ड कसला आहे बघा किती वाळवीच गड्डा.
मावशी, तुम्हाला कोणीतरी सांगितलं की नाही वारूळ खांदायचं नाही म्हणून?
हा म्हणते ती की.
सांगितलंय ना?
कोण सांगते तुम्हाला?
हे आम्ही खाल्लं.
कारण आता आम्ही खांदलंय बघा.
<laughs>
ते काय ते 17चे 17 मत.
तिकडे तिकडे पलीकडे वडा त्या साईडला ते देवा त्या खालतं
हा, हे काय आलं.
तुम्ही गरीबाचं फॉलोवर नाही.
डबऱ्यात.
आळ्या येत्या, हुमण्या येत्या, साप येणारच नसलं खायसाठी.
हो नाही देवा ते तिकडे वडा घ्यावा इकडे त्या डबऱ्यात वडा खालतो ही वडा तिकडे सप्पल्या वडा खालतोय
काय वाटतंय खाली डबरे त्याला लय खरं पडाय नाही पाहिजे, ढाकलाय पाहिजे होतं आपण बघलं आहे का नाही?
अडा आटपाडी जरा JCB लावा.
थांबा 2 मिनिटं, आधी सवय कमी आहे हो.
वडा खालतो मागे. काल तुमच्या आटपाडीला आलतो, काल आलतो की आटपाडीला
हा काय का काऊ
तुमचं टायर न्यायला आलतो गाडी tyre Swapnil tyre Swapnil cycle mart
होय, घाटावर घाटावर गाठ पडेल.
अरे ते इलेक्ट्रिक गाडीवाला सर काय ते बारक्या पोरांच्या गाड्या
घाटावर आहे तुम्ही. हां हां बारक्या पोरांच्या गाड्या
धर फॉलोवर.
हा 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 हा
हे लागते हे जरा.
ओढून टाका खालतं
बारीक आवाजावर गणपती
हातानं जर वाढली जात
मामा कुठे आहे? कॉल केली.
ढकला जरा ऐकलं या धक्का हो बस.
हा, कशाला साप राहत या, आत्महत्या करून मरील आता.
<laughs> एवढ्या माणसं बघितल्यावर
बहुधा मानधन भरतो बरं का.
नाही सवय आहे त्याला.
चिकन मटन खाल्ल्याला नाही, भाकरी बाजरीची खाल्ल्याला.
हां आम्ही असलं खाल्लेलं आहे त्यामुळे काही नाही.
हा,
आता आम्ही सोडणार आहे बास बाबा, आम्हाला ते ऐकायलाच नको आता.
माती लई भारी, कुंभाराला सांगायला पाहिजे चुली बनवायला लई भारी माती.
होय.
यात खडा अजिबात नाही, खडा अजिबात नसतो यात.
आमचं पोपे असतं तर नागपंचमीला घेऊन गेला.
बोला
झाड तर लय मस्त येते.
नुसतं ह्यात एक काटो खडा दिसणार नाही तुम्हाला, एक खडा नुसते मला
अहो मला माहित आहे एवढा मोठा वारूळ होण्याचं आणि न काढण्याचं कारण काय माहित आहे का?
मला माती आहे नुसतं.
हा, वारूळ काढू नका म्हणून सांगते ते बरेचसे. ह्यानं बाय वारूळ काढला आणि ह्याच्या मागं बाय लागलं.
हा, त्यांचं खरंच आहे की आमच्या मागं रोज लागतात.
हा.
यांच्या मागं रोज तुम्हाला काम वाढतं या.
राजस्थानमध्ये आमचं एक आठदा येऊन साप रात्री एकाच घरात असतं येऊन.
खाली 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 हा ना
नाही सोडा, तिथं तार आहे ना ते.
ना ना खालनं आडवं आडवं मारायचं.
एक
हां तसं आडवं हा नाही मनानं वरचं पडतंय खाली कशात त्याला करावं लागतं.
आला का आलाय बघ आपलं.
आई ग.
आलं की.
आम्हाला काय तिघाचे हाजरे पडले बस.
बस झालं काय बाबा.
हा, चांगलाच दम ह्यानं आणलाय. वैसा का काय आटपाडी, औंढी, जत तीन तालुक्यातली माणसं आणून वारूळ काढायला लावलं. जरा हे सगळं मोकळं केलेलं आहे. असं वारूळ असेल तर कोणी भिवू नका, मानवी वस्ती जवळ असली तर ठेवू नका. त्या आजीच्या कृपेपोटी हे वारूळ काढलेलं आहे. ते माती पाक घेऊन जावा.
काय आपण काय करायचं आहे, राजस्थानला जायचं आहे. ते चाचाना युट्यूबवर घ्या, आम्ही राजस्थानला जातोय.
हां हां, राजस्थानला काय करतात विचारा की असं वारूळ असल्यावर.
जाऊन ये याचं दुबई जाऊन का नाही साप धरून आणायचं.
हां
राजस्थानमध्ये साप धराचे कार्यक्रम चालू करणार आहे. लोखंडा धंदा असाच कम झाला आता.
बंद बंद करायचं
हां, कम झालंय. वारूळ काढणे आणि साप पकडणे
हा,
करणे आजपासून केलं, आजपासून सुरुवात केली.
आजपासून सुरुवात.
तुम्हाला सुद्धा नेणार आहे सांगायचे.
हां,
त्याला टेक्निकल शिकायला लागणार पहिले अगोदर, असं थोडं धरल्यावर ते सगळे शिका लागणार आहे पहिले.
आम्ही शिकवतो तुम्हाला.
डायरेक्ट धरायचे मरायचे का?
ते शिकायचं चाललंय बघा पलीकड. ते नोकरी सोडून आले, टेन्शन आलंय म्हणून, आणि इथं मोठं वारूळ करायला लावलंय.
नाही, पहिले डायरेक्ट जाऊन धरलं तर काय हे काय आपलं काय नातेवाईक आहे का रे?
हा, कार्यक्रम डायरेक्ट धरून चालत नाही. एवढं प्रयत्न करून औंढीकरांनी आणि आटपाडीकरांनी काढा त्याला.
लावा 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 कॅमेरा लावा लवकर राहू काय
भाऊ ह्याच्यापाशी द्या, ह्याच्यापाशी द्या भाऊ,
धामणाचा आहे आणि हा धामण साप आहे मित्रांनो.
द्या की भाऊ, द्या द्या द्या, घे घे.
नाही नाही, धरा तुम्ही.
तो थोडा भ्यालाय, घे की.
बघा केवढा साप आहे आणि दोघांनी केल्यात
गावला गावला.
शेवटी एवढं मोठं वारूळ उकरून मित्रांनो त्याला काढलेलं आहे.
ए जावा
कष्ट लागलं.
जाऊन तयार झाला ना, काय तर कामाचं केलेलं सगळं पूर्ण झालं.
गरिबाची फॉलोवर नाही आजी, साप काय तिच्या पुढं करणार. तिथं बारडी आहे की पाणी.
काय अहो,
आता माती ठेवत नाही बघा. होय नव, आता माती इथं ठेवत नाही पाठी सुद्धा ते अण्णा.
राजस्थानला जाणार
आणि सुंदर असा औंढेकर आणि तो हा धामण आहे.
धामण आहे, धामण साप.
असून दे,
ठिक्का द्या ठिक्का.
तुम्हाला देऊ वायराची थैली दे भैया साप घाला.
भरणी भरणी काय भरणी.
आणि मित्रांनो शेवटी औंढीकरांच्या नजरेतनं नाही चुकलं, शेवटी गावलं.
पाणी सोडायचा प्लान चाललाय बघ.
आणि हा त्याला सोड.
काय हो?
अरे अरे, बघा की तुम्हाला सावडो.
जाऊ दे की, जाऊ दे की.
चावलं तर काय म्हणता एक धनुर्वाताचं इंजेक्शन घेतलं विशेष.
या.
डंग मारला तर काय?
नाही मारत, या.
डंग मारला तर.
मी हाय मारला तर.
हो, एवढ्यात नव्हती.
नाही मार.
ओ, मी हाय की मारला तर या.
हा.
कष्ट वाया गेला नाही तुमचं.
लय कष्ट करायला लागतंय दीदी.
चावत नाही ते.
चावतंय की, चावतंय की.
नाही.
चुकीच्या पद्धतीने यूज केलं तर.
गेला आता बरं.
आणि या सर्वांचं अभिनंदन. निसर्गातला अन्न साखळीचा धामण बिनविषारी सर्प आहे, त्याच्यापासून कोणालाही धोका नाही.
जर हात मार, हात लावा वाचवा.
ते राजस्थानचे भैया आहेत आणि सरांनी कॉल करून बोलवून घेतलेलं होतं पाटील सरांनी.
पाटील.
त्यांचं अभिनंदन या सर्वांचं आणि या मावशींचं अभिनंदन.
नाही तर बोंब पडायचा.
तुम्ही आमच्या सगळ्यांना फॉलो करताय नव, तुम्ही निर्जरा मॅडम, आनंद चिट्टी सगळ्यांना फॉलो करताय.
आख्या इंडिया सगळ्या कुठे हा तिथं वरती मग
हां, आणि बघा वयस्कर मावशी आहे, साप तुम्हाला ओळखतात पण धामण सगळं, विषारी कोणते, बिनविषारी कोणते.
पूर्ण सगळं कुठलं काय आहे, कुठलं काय आहे, सगळं पागोळ.
आणि हा फायदा यूट्यूबला या टाइम.
त्या दिवशी पर्समध्ये 8 रोजाच्या मागे पडलं आलतं एवढं.
हां हां, मग ते काय केलं?
त्याला म्हटलं मी एकटीच घरात होती, म्हणलं जा की तिकडं म्हणताना गेलं.
हां, गेलं. आणि या ताईंचा अभिनंदन.
जा की बाबा एकटी आहे म्हटलं,
कवठेमंकाळ विद्यानगर येत आहे मित्रांनो.
गेलं. मंगल सुरेश दुधाळ.
आणि या दुधाळ मॅडमचं आणि या सर्वांचं अभिनंदन. एवढं मोठं वारूळ नष्ट केलेलं आहे. राजस्थानचे भैया आहेत, त्यांचं पण अभिनंदन.
जरा.
सगळ्यात प्रकाश पाटलांचं, कारण त्यांनी बघितलं आणि त्यांनी बोलवून घेतलं.
हां अभिनंदन. ते पॅक केल्यानंतर खुश झालेले आहेत. आणि साखळीतला महत्त्वाचा घटक आहे कवठेमंकाळ येते आणि मेन एरियात असल्यामुळं साईडला बिल्डिंग आहेत, मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्या जागेला हे नष्ट केलेलं आहे. साप वाचवा, निसर्ग वाचवा.